नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर आज आता मित्रांनो बांधकाम कामगारांना दरवर्षी आता एक लाख रुपये लाभ इथे भेटणार आहे. असंघटित जे काही कामगार असणार आहे त्या संपूर्ण कामगारांना शासनाच्या विविध योजनेअंतर्गत एक लाख रुपये लाभ इथे भेटणार आहे. तर तो कशा प्रकारे त्याचबद्दलचा महत्त्वाचा अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कारण की आता भरपूर असे कन्स्ट्रक्शन वर्कर आहेत ज्यांना या योजनेबद्दल महत्त्वपूर्ण माहिती माहीत नाही, तर त्याच संपूर्ण गोष्टींची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. चला तर बांधकाम कामगारांना दरवर्षी एक लाख रुपयाचा कशा प्रकारे फायदा होऊ शकतो याची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या चॅनलला व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर आधुनिक भारताचे विकासाचे शिल्पकार म्हणून ओळखले जाणारे बांधकाम क्षेत्रातील कामगार हे आपल्या समाजाचे एक महत्त्वाचे अंग आहे. त्यांच्या अथक परिश्रमातून आकाराला येणारी भव्य इमारत, रस्ते, पूल आणि इतर पायाभूत सुविधा हे विकसनशील भारताचे प्रतीक बनले आहेत. मात्र या विकासाच्या प्र प्रक्रियेत ज्यांचे योगदान सर्वात महत्त्वाचे आहे त्या कामगारांचे जीवन मात्र अनेक आव्हानांनी वेढलेले आहे. विशेष स्वतःच्या घराचे स्वप्न साकार करण्यासाठी त्यांना अनेक अडचणींचा सामोरे ते जावे लागत आहे. राज्य सरकारने नुकताच घेतलेला एक महत्त्वाचा निर्णय या कामगारांच्या जीवनात मोठा बदल घडवून आणू शकतो. बांधकाम क्षेत्रातील कामगारांसाठी असलेल्या गृहनिर्माण अनुदान दुप्पट वाढवण्याचा निर्णय इथे महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे. म्हणजेच महाराष्ट्र सरकारने आता जे काही बांधकाम कामगार असतील, बांधकाम क्षेत्रातील कामगार असतील, अशा संपूर्ण कामगारांना त्यांची स्वतःची घरे बांधण्यासाठी गृहनिर्माणाचं जे काही अनुदान आहे त्या अनुदानात इथे दुप्पट वाढ करण्यात आलेली. म्हणजे सुरुवातीला एक लाख रुपये भेटायचे तर त्यामध्ये आता दोन लाख रुपये इथे या योजनेअंतर्गत भेटणार आहे. त्यांच्या जीवनमानात गुणात्मक बदल घडवून आणण्याची क्षमता यामध्ये असणार आहे. वाढत्या महागाईच्या काळात आणि या घरांच्या किमती आकाशाला भिडत असताना आधीची जी काही पन्नास हजार रुपये किंमत होती अनुदानाची, त्यामध्ये पन्नास हजार रुपये वाढून आता त्यामध्ये एक लाख रुपये अशा प्रकारे अनुदान या योजनेअंतर्गत सरकारमार्फत प्रत्येकांना भेटणार आहे. या वास्तवाची दखल घेत सरकारने अनुदानाची रक्कम एक लाख रुपयापर्यंत वाढविली आहे. ही वाढ केवळ संख्यात्मक नसून कामगारांच्या जीवनात प्रत्यक्ष बदल घडवून आणण्याची क्षमता यामध्ये असणार आहे. डिसेंबर तेवीस पासून सुरू होणाऱ्या या योजनेची अंमलबजावणी तीन टप्प्यात केली जाणार आहे. पहिल्या टप्प्यात ऑनलाईन अर्ज, नंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये लाभार्थ्याची वैयक्तिक माहिती आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये अनुभव आणि इतर आवश्यक जी काही तपशील असतील, कागदपत्रे असतील ते तुम्हाला ते द्यावी लागतील. दुसऱ्या टप्प्यात कागदपत्रांची पडताळणी इथे केली जाईल, ज्यामध्ये रहिवासी पुरावा, अनुभवाचे प्रमाणपत्र, इतर महत्त्वाच्या दस्तऐवजी तपासणी अशी संपूर्ण कागदपत्रे यामध्ये व्हेरीफाय केली जातील. तुमचे बँक अकाउंट डिटेल्स वगैरे संपूर्ण माहिती. या योजनेची सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे या पारदर्शकता, सुलभता यावर विशेष भर देण्यात आला आहे. बहुतेक कामगारांना अर्ज प्रक्रियेत येणाऱ्या अडचणीचा विचार करून सरकारने विशेष मदत केंद्र सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
तर ही खूप महत्त्वाची अशी महत्त्वाची योजना महाराष्ट्र सरकारने ते संपूर्ण कामगारांसाठी देखील सुरू करण्यात आलेली, ज्यामध्ये गृहनिर्माणासाठी सुरुवातीला पन्नास हजार रुपये अनुदान भेटत होतं, त्यामध्ये आता पन्नास रुपये अनुदान वाढून एक लाख रुपये अनुदान इथे करण्यात आलेलं आहे, जे की प्रत्येक कामगारांसाठी नक्कीच महत्त्वपूर्ण असणार आहे. यामध्ये पाहू शकता ठाणे जिल्ह्यातील जवळपास अठ्ठावीस हजार कामगारांची नोंदणी या योजनेअंतर्गत रजिस्टर करण्यात आलेली आहे. यासाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर अर्ज करण्याची प्रोसेस पण खूप सोपी आहे. त्यासाठी सिम्पली तुम्हाला तुमचं गुगल ओपन करायचे. गुगल ओपन केल्यानंतर इथे तुम्हाला सर्च बारमध्ये बिल्डिंग कन्स्ट्रक्शन जरी तुम्ही इथे टाईप केलं, इथे पाहू शकता Maharashtra building and other construction worker welfare अशा प्रकारे एक नंबरचीच वेबसाईट तुम्हाला इथे भेटून जाईल. या दिलेल्या वेबसाईटवर तुम्हाला यायचं. इथे आल्यानंतर इथे तुम्हाला सर्वात अगोदर तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट करायचं आहे. कन्स्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशन यावर क्लिक करायचं आहे. तुमची जे काही रजिस्ट्रेशनची प्रोसेस असेल ती संपूर्ण प्रोसेस तुम्हाला इथून कंप्लीट करायची आहे. यामध्ये जर तुम्हाला कुठे काय अडचण येत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. तर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ अशा प्रकारे वेबसाईट इथे असणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता रजिस्ट्रेशन प्रोसेस कशा प्रकारे, अशा प्रकारे रजिस्ट्रेशन प्रोसेस आहे प्रोसेस आहे. यामध्ये डॉक्युमेंट काय काय लागतील, age of proof of age म्हणजे तुमचं आधार कार्ड, नव्वद दिवस तुम्ही वर्क केलंय त्याबद्दलचं सर्टिफिकेट, रहिवासी प्रमाणपत्र, आयडेंटिटी प्रूफ आधार कार्ड आणि तीन पासपोर्ट आकाराचे फोटो. आणि फी जी काय असणार आहे ती फक्त एक रुपया, एक रुपया सबस्क्रिप्शन फी, रजिस्ट्रेशन फी इथे तुमची असणार आहे. एक रुपया तुम्हाला इथे फक्त पेड करायचा आहे. सिम्पली तुम्हाला वेबसाईटवर क्लिक करून रजिस्ट्रेशन फॉर्म इथे तुम्हाला मिळून जाईल. हा रजिस्ट्रेशन फॉर्म फिलअप करायचा आणि तुमच्या जवळचं जे काय महाराष्ट्र कामगार इमारत काम कल्याणकारी मंडळ असेल तिथे जाऊन तुम्ही ऑफलाईन पद्धतीने पण रजिस्ट्रेशन हे कंप्लीट करू शकता. तसं तुम्ही ऑनलाईन बी करू शकता, त्यामध्ये अडचण काही येणार नाही. तर अशा प्रकारे पूर्ण प्रोसेस आहे. यानंतर तुम्हाला ऑनलाईन अप्लाय ज्या काही योजना असणार आहे त्या योजनांसाठी ऑनलाईन क्लेम वगैरे करून तुम्ही ते या योजनांसाठी अर्ज करू शकता. तर अशा प्रकारे या योजनेची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. वेबसाईटची लिंक तशी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही संपूर्ण या योजनेची माहिती इथे पाहू शकता. इथे पाहू शकता benefit distributed various scheme benefits transfer यावर जर क्लिक केलं तर सक्सेसफुली ज्या काही स्टोरीज वगैरे असतील म्हणजे कोणाकोणाला या योजनेअंतर्गत लाभ भेटला त्याची संपूर्ण लिस्ट तुम्हाला इथे भेटून जाईल. मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या प्रत्येक बांधकाम कामगारांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या योजनेचा फायदा होईल. सो मित्रांनो, तुम्हाला सुरुवातीला माहित असेल की मागेच भरपूर अशा कामगारांना जे काही पेट्या होत्या त्या पेट्या वाटण्यात आल्या होत्या, तर त्या संपूर्ण पेट्या याच योजनेअंतर्गत दिल्या जात होत्या, ज्या अंतर्गत जे काही कामगार मंडळ होते, कामगार होते त्यांना त्यामध्ये एक पेटीची किट इथे दिली जात होती, ज्यामध्ये संपूर्ण त्यांचं साहित्य वगैरे त्या योजनेअंतर्गत दिलं जात होतं. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.